प्रमुख मागणी आहे, सोलापूर जिल्ह्यामध्ये ऊसाला टनाला साडेतीन हजार रुपये पहिले बिल मिळालं पाहिजे. आमची दुसरी मागणी आहे, गाईच्या दुधाला लिटरला पन्नास रुपये आणि म्हशीच्या दुधाला लिटरला ऐंशी रुपये दर मिळाला पाहिजे. दुधातली भेसळ पूर्णपणे थांबवली पाहिजे. आज दहशतवादी गोळ्या घालून मारते ती आणि आपल्याच देशातली माणसं विष पाजून मारते. फक्त गोळी घातल्यावर लगेच मरतंय दहा पंधरा मिनिटात आणि दुधातनं विष खाल्ल्यावर महिन्या दोन महिन्यांनी मरते. ही थांबले पाहिजे आणि संपूर्ण शेतकऱ्याचा सातबारा कोरा झाला पाहिजे. ही आमच्या अशा प्रमुख मागणी आहेत त्या. आज आमच्या लाईटीचा प्रश्न आहे, सकाळी पहाटे पाचला लाईट घालवते आणि सकाळी नऊला सोडते. मग सकाळच्या जरशा दारा, त्याला लागणारी वैरण कुट्टी करायची, हे सगळं लोक त्या वैतागान जनावर विकायला लागली. एकतर दर नाही, दुसरी गोष्ट तुम्ही कामाच्या टायमाला लाईट घालवताय. काय भागात दिवसा लाईट आहे, काय भागात संध्याकाळीच आहे. त्यामुळं बिबट्याचं बी आहे, लोक रानात जात नाही, ती पिकं जळायला लागली. त्यामुळं सगळीकडेच दिवसा लाईट दिली पाहिजे, ही आमची मागणी आहे. आणि आमची ऊसाची प्रमुख जी मागणी आहे, सोलापूर, सांगली, सातारा, पुणे या जिल्ह्यामध्ये साडेतीन हजाराच्या पुढं दर आहे.